V A G ऑडिओजमध्ये मी वैशाली तुमचं स्वागत करतेय. घेऊन आलीये गुंतण्या आतूर फिरुनीचा पुढचा भाग. कथा सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतेय गुंतण्या आतूर फिरुनी भाग साठ. म्हणजे कियारा बोलली ते खरंय, हे सगळं असंच आहे. वरून पर्णीने सचिनचा नंबर मेधा नावाने सेव्ह केलाय, याने तर त्याला अगदीच हर्ट झालेलं. वहिनी प्लीज बी अवेअर, ती कियारा अगदी पोहोचलेली चीज आहे. एवढं झाल्यावर ती गप्प निश्चितच बसणार नाही. केतन सचिनचा पुढचा मेसेज वाचत होता, एवढ्यात बाथरूम वाजल्याचा आवाज आला. पर्णिका बाहेर येते पाहून त्याने पटकन त्या विंडोज बंद केल्या आणि अर्धवट सचिनचा मेसेज वाचलेला, ज्याचा अर्थ त्याला एवढाच लागलेला. सचिन पर्णीला असं काही सांगून भरकटवत आहे, पण पर्णीने त्याचं का ऐकायचं? मी सांगतो त्यावर विश्वास नाहीये का? पर्णीचा नाही म्हटलं तरी त्याला राग हा आलेलाच. एवढ्यात ती त्याच्या शेजारी येऊनही बसली. हम्म, आत्ता सांगा. मनात नसताना कशीबशी स्मित करत तिच्याशी नजर चुकवून तो तिला सांगू लागला. तीही सगळं लक्षपूर्वक ऐकत होती. रील अपलोड करून झाला आणि मग तीही खुश झाली. Oh thank you Ketan, thank you so much म्हणत तिने त्याच्या हातातून फोन घेतला आणि त्याच्या गालावर किस केला. त्यावरही त्याने किंचित स्माईल केली आणि उठला आणि काहीच न बोलता वॉशरूममध्ये निघून गेला. पर्णिकाच्या तर लक्षातही आलं नव्हतं की केतनचं काही बिनसलंय. ती तो अपलोड केलेला रील पाहण्यात हरवलेली आणि सोबतच पुढे येणारे रील पाहत राहिली. केतन मात्र काही वेळाने येऊन ब्लँकेट घेऊन बेडवरच आडवा झाला. सध्या तरी त्याच्या डोक्यात त्याच त्याच गोष्टी चालू होत्या ज्या त्याला त्रास देत होत्या. पर्णीचा किंचित राग येण्यापेक्षा त्याला हर्ट जास्ती होत होतं आणि त्यामुळे तिच्याशी बोलावं असं काही वाटत नव्हतं. केतनला जाऊन झोपल्याचं पाहून पर्णिकालाही आश्चर्य वाटलेलं की केतन आज इतक्या लवकर झोपले. तिचा आजचा मूड काही वेगळाच होता. तिला मात्र बोलायचं होतं केतनसोबत. तिने पटकन मोबाईलचं नेट बंद केलं आणि ती ब्लँकेटमध्ये शिरली. ते हळूच त्याच्या अंगावर आली आणि त्याचा चेहरा स्वतःकडे वळवत म्हणाली, केतन ऐका ना, झोपताय का आज इतक्या लवकर? मला बोलायचंय तुमच्याशी. आज शार्दूल किती कौतुक करत होता माझं माहितीये? परवा ना त्याने मला एकटीला फोटोशूट करायला दिलेलं. सगळे फोटो मीच काढलेत त्या मॉडेलचे, असले भारी आलेत. मग जाम खुश झालेला तो. ओके, पण पर्णी मी आज खूप कंटाळलोय, झोप आलीये, प्लीज झोपू दे ना.
काय हो, बोला ना माझ्याशी. तुमच्याशी नाही तर कोणाशी बोलणार आहे मी हे सगळं? मी आज खूप खूप खुश आहे केतन, ती त्याच्या जवळ जाऊन बिलगत म्हणाली. पर्णी यार, कंटाळलोय मी, सांगितलं ना एकदा, प्लीज. त्याचा आवाज वाढलेला तरीही शेवटचा प्लीज तो अगदी नरमपणे म्हणाला. ओके म्हणत ती अगदीच शांतपणे बाजूला झाली. तिला वाईट वाटलेलं त्याचं हे वागणं पाहून. त्यांना त्यालाही जाणवलेलं, पण आतमध्ये जे हर्ट त्रास देत होतं ते काही तिच्याशी बोलायची इच्छा होऊ देत नव्हतं. ती गपगुमाने बाजूला जाऊन झोपली. तिच्या मनात मात्र विचारांचं थैमान उठलेलं. केतन एवढे का चिडलेत? काय झालंय? त्यातूनही न राहवून त्यांना विचारावं का हे तिच्या मनात आलंच आणि तरीही तिने हिंमत करून विचारलं, केतन तुम्ही ठीक आहात ना? काय झालं? काही त्रास देतोय का तुम्हाला? तिने अगदी बारीक आवाजात विचारलं. काही नाहीये पर्णी, बोललो ना, झोप आलीये, झोप तू. ओके, सॉरी म्हणत तीही सरळ तिच्या जागेवर येऊन त्याला पाठ करून झोपली. त्याचं काहीतरी बिनसलंय एवढंच तिला कळालेलं. केतनला अचानक काय झालं? इतक्यात तर ठीक होते, नेमकं झालं तर काय? तिच्या आता सध्या तरी लक्षात येत नव्हतं. कदाचित आपणच जास्त विचार करतोय का, असं काही नसेलही असं तिच्या मनात येत होतं. पण त्याचं असं किंचित वेगळं वागणं तिला त्रास देत होतं. ती झोपण्याचा निरर्थक प्रयत्न करत होती, तरीही काहीतरी चुकल्याची भावना तिला त्रास देत होती. दुसऱ्या दिवशी सकाळीही पर्णीला जाग आली, पण आजही तिला केतनचं वागणं वेगळं भासत होतं आणि तिला त्रास देत होतं. तिनं तिच्या परीनं एक दोन वेळा जाणून घेण्याचा प्रयत्नही केला होता, पण केतननं पद्धतशीरपणे तिला टाळलेलं आणि आजही तो तिला असाच कोड्यात टाकून इन्स्टिट्यूटमध्ये सोडून निघून गेला. पर्णिका जेव्हा क्लासमध्ये पोहोचली तेव्हा तिनं सहजच मोबाईल हातात घेतला, तेव्हा रात्री आलेला सचिनचा मेसेज तिला दिसला. अरेच्छा, हा मेसेज कधी आला? मी कसं पाहिला नाही? तिनं मेसेजचं टायमिंग पाहिलं आणि तिला तेव्हा कुठं क्लिक झालं. तेव्हा तिचा मोबाईल फोन केतनकडे होता. ओ my God, याचा अर्थ हा मेसेज त्यांनी पाहिला आहे. आणि केतनच्या वागण्यापाठीमागचं कारण तिला आपोआपच लक्षात आलं. तिनं त्यातूनही लगेचच केतनला फोन करायला घेतला. रिंग जात होती, पण केतन फोन कॉल उचलत नव्हता आणि एवढ्यात शार्दूल ही लेक्चरसाठी आत आलेला. मग तिला क्लासवर कॉन्सन्ट्रेशन करणं गरजेचं होतं. पुढं लेक्चर सुरू झालेलं. ती लेक्चरवर लक्ष केंद्रित करण्याचा अयशस्वी प्रयत्न करत होती. अर्थात केतनसोबत बोलल्याशिवाय तिचं मन शांत होणार नक्कीच नव्हतं. केतन आज ऑफिसमध्ये थोडासा उखडल्यासारखाच सगळ्यांशी वागत होता. कियाराने नेमकंच हे हेरलेलं.
तिचा बाण बरोबर वर्मी लागलाय याचीच ही निशाणी होती. आणि आज नेमका तिचा बर्थडे होता. केतनच्या लक्षातून गेलेलं, कारण तसाही त्याचा मूड नव्हता. तरीही कियारा दुपारी लंचची वेळ झालेली पाहून केतनच्या केबिनमध्ये आलीच. Ketan, may I come in? Yes, बोल. तो आताही रूडली पीसीवर पाहतच बोलला. केतन, आजचा दिवस तरी माझ्याशी नीट बोल. माझा बर्थडे आहे यार. ऑफिसमधल्या सगळ्यांनी विश केलंय मला, तूच नाही केलंयस. ओ सॉरी, आज आज आहे का तुझा बर्थडे? Happy birthday. हो म्हणजे काय? Okay, not bad, thank you. बरं, लंचला येशील सोबत प्लीज? आज माझा बर्थडे आहे म्हणून. आणि मी टिफिनही नाही आणलाय, कारण मला तुला पार्टी द्यायची होती माझ्याकडून. चल ना प्लीज. कियारा, माझा मूड नाही आहे, प्लीज आज नको. ओह, मूड नाही आहे ते तर दिसतंच आहे म्हणा. आणि मूड नाही आहे ना म्हणूनच म्हणते चल सोबत. उलट मी छान करते तुझा mood. Kiara, sorry, I said माझा मूड नाहीये, तू जा दुसऱ्या कोणासोबत. दुसऱ्या कोणासोबत? इथं दुसरं कोणी माझा इतका चांगला फ्रेंड आहे का? ते काही नाही, मी आज तुला सोबत नेणार म्हणजे नेणार. चल रे, लंच टाइम होऊनही गेलाय. तशीही लंच नंतर मी घरीच जाणार आहे. आज मी हाफ डे घेतलाय, मग तू ये हवं तर ऑफिसला. चल ना रे, किती मस्का लावायचा तुला. ती त्याला हाताला पकडून उठवत म्हणत होती. पर्णी, मी तुझ्या सांगण्यावरून तिच्यापासून दूर राहत होतो, तिच्याशी नीट वागत नव्हतो. पण जिथे तुझा माझ्यावर विश्वासच नाहीये तिथं या सगळ्याचा काय उपयोग? सॉरी पर्णी, आज मी तुला दाखवून देणार की कियारा तशी वाईट नाहीये आणि तुला हे पटवून देणार. म्हणजे तू माझ्यावर तर विश्वास ठेवशील, शिवाय तिच्यावरही ठेवशील. तसंही तू माझ्यावर असा वॉच ठेवायला नको होतास. याने मला किती हर्ट होईल याचा विचार केला होतास का? आणि आज तुला थोडं वाईट वाटेल, पण मला हे करावंच लागेल. म्हणजे तुझी चूक तुझ्या लक्षात येईल आणि तू स्वतःहून सगळं बोलशील. आणि आता मात्र तो विचार करत राहिलेला पाहून, अरे कसला विचार करतोयस एवढा? चल ना, लंचसाठीच बोलते मी. ओके चल, म्हणत केतनने डेस्कवरचा त्याचा मोबाईल आणि कारची कीज उचलली आणि ते दोघंही ऑफिस बाहेर पडले. कारजवळ येताच केतनने कियाराला विचारलं, कुठं जायचंय? अम तू चल, कार तर स्टार्ट कर, मी सांगते, म्हणत ती कारचं डोअर ओपन करून बसली आणि केतन ही ड्रायव्हिंग सीटवर जाऊन बसला. केतनने कार स्टार्ट केली आणि काही वेळ कारमध्ये शांतता होती.
केतन, काय रे, आज तुझ्या मूडला नेमकं झालंय तरी काय? आज सकाळी ऑफिस बॉयवर चिडला होतास आणि स्टाफवरही. असं काही नाहीये, बस बोललो ना, मूड नाहीये, तो शांतपणे म्हणाला. ओके, नको सांगूस, राहू दे, पण फ्रेंड्सना सांगू शकतोस, फ्रेंड्स असतातच ना त्यासाठी केतन, ती बोलली. पण तो मात्र शांतपणे कार चालवत राहिला होता. इकडे पर्णिका बहुतेक स्टुडिओमध्ये पोहोचली होती आणि केतनला कॉल लावू लागलेली, पण केतनने त्याचा फोन सायलेंटवर केलेला. समोर पर्णीचा फोन कॉल येतोय हे माहिती असूनही त्याला तिचा फोन कॉल उचलण्याची बिलकुल इच्छा होत नव्हती आणि पर्णीचा येणारा फोन कॉल केतन उचलत नाहीये हे कियाराला समजलेलं आणि तिची खात्री पटलेली की त्या दोघांचं बिनसलंय. म्हणजे I was right, त्याचं तिच्याशीच बिनसलंय. वाव, ही वेळ आणि हाच दिवस आहे जिथं मला माझ्या प्लॅनवर काम करायला हवं. कियाराचा प्लॅन लगोलग ठरला आणि ती आता त्यावर काम करण्याचा विचार करू लागलेली. काही वेळाने ती सांगेल तसं ते एका हॉटेलमध्ये पोहोचले. तिथं गेल्यावर कियाराने स्वतः लंच ऑर्डर केलं. लंच यायला वेळ होताच तर मोबाईल काढून तिने केतनसोबत एक सेल्फी घेतली. केतनच्या मनातही काय आलं काय माहीत, त्यानंही मोबाईल काढला. अ Kiara, one selfie please. Oh yeah sure म्हणत लगेचच ती त्याच्या साईडला झुकली आणि केतनने तिच्यासोबत सेल्फी काढला आणि तो कधी नव्हे तो पहिल्यांदा स्टेटसला लावला. खाली कॅप्शनमध्ये लिहिलं, happy birthday Kiara, a nice friend and colleague. तो स्टेटसचा सेल्फी पर्णीने पाहावा म्हणून मुद्दामच त्याने लावलेला आणि आता तो पर्णीच्या रिॲक्शनची वाट पाहू लागलेला. ती चिडेल हे त्याला माहिती होतं आणि त्यावेळी मात्र तिनं असा वॉच का ठेवला या त्याच्या प्रश्नाचं उत्तर तिला आधी द्यावं लागेल असा तो विचार करत होता, कारण आज तिला बोलावं तर लागणार होतंच. कियारा मात्र केतनला घरी नेण्याचा प्लॅन करत होती. तिथं गेल्यावर काय करायचं याचा तिचा प्लॅन मनात रेडी होता. केतन मात्र कियाराच्या प्लॅनपासून अनभिज्ञ पर्णीवर मनातून जाम रागवलेला. पर्णीकडून अशा प्रकारे काढून घ्यायच्या विचारातच पूर्णपणे हरवलेला. पर्णीने असं का केलं, बस ही एकच गोष्ट त्याला त्रास देत होती, कारण त्याला ते सहन होत नव्हतं. इकडं पर्णिकाने जेव्हा तो फोटो स्टेटसला पाहिला तेव्हा तिला टेन्शन आलं, कारण त्याच्या काहीच वेळानंतर सचिनचा तिला स्क्रीनशॉट सहित ते दोघंही बहुतेक हॉटेलमध्ये गेलेत असा मेसेज आलेला आणि हॉटेल मात्र सेम होतं. तिला ऑफकोर्स हर्ट तर प्रचंड झालेलं, त्याहीपेक्षा ती कियारा भलतं सलतं काही करेल ही चिंता मनात येऊ लागलेली. त्यात आज शार्दूल स्टुडिओमध्ये नव्हता, तो आउट ऑफ स्टेशन होता. एक महत्वाचं क्लायंट येणार होतं, त्याला तिलाच अटेंड करायची जबाबदारी शार्दूलने दिलेली, म्हणजे तो क्लायंट येऊन गेल्याशिवाय तिला तिथून हलताही येणार नव्हतं.
ती केतनला फोन कॉल करू लागली, पण तो काही तिचा कॉल रागाच्या भरात उचलत नव्हता. मग मात्र तिने त्याला मेसेज करायला घेतला. अर्थात मेसेजला तरी तो दाद देईल याची शक्यता तीळ मात्र होती. पर्णी पुढे मोठा यक्ष प्रश्न होता. मेसेज टाईप करायला घेऊन तिने बॅकस्पेस करत डिलीट केला आणि सरळ सचिनला कॉल लावला.
आजचा भाग इथंच संपलाय.
शेवटी कियारानं तिला हवं तसं केलंच. केतनच्या मनात पर्णिकाबद्दल विष पेरलंय. बघूया आता पुढं आणखी काय काय होणार आहे. तिचा प्लॅन यशस्वी तर होणार नाही ना,
हे जाणून घेण्यासाठी
ऐकत रहा गुंतण्या आतूर फिरुनी. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you so much.